रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी महाराज, जय शिवराय.
बोला अभि दादा, जय शिवराय, जय शिवराय.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभमय भव्य शुभेच्छा.
हो, धन्यवाद धन्यवाद. असंच प्रेम असू द्या. <chuckles>
नेहमी आहे तुमच्या सोबत प्रेम. आम्ही टायगर ग्रुप मधून बोलतोय.
हो हो हो, आहे ना, नंबर सेव्ह ना माझा.
पुणे जिल्हा. इकडे कधी तुमचा दौरा वगैरे होणार आहे का?
<clears throat> होईल दौरा इतक्यात, आळंदीला यायचे दर्शनाला, खूप दिवस झाले.
आळंदी आहे माझ्यापासून जवळच आहे, 20-25 किलोमीटर असेल.
हो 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 हो.
आल्यावरती करा कॉल, तुम्हाला भेटण्याची खूप इच्छा आहे, नाही का?
हो हो, नक्कीच नक्कीच भेटू आळंदीत आल्यावर हा.
हो, तेच गळ्यात माळ घालायची होती आपल्याला. पहिली आहे ती काढायची, दुसरी टाकायची आहे.
बर बर बर, चालेल ना, चालेल.
त्यामुळे मग तिथं आलं का मला आदल्या दिवशीच कॉल करा तसं, म्हणजे आलो का दुसऱ्या दिवशी मग भेटता येईल ना, नाही का?
<coughs> चालेल चालेल. आळंदी क्षेत्री माळ घालणं म्हणजे भाग्याची गोष्ट.
हो, पंढरपूरला टाकली होती मी, पण आता बरेच दिवस झालेत ना ती घातलेली, नाही का?
हा हा, बर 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 बर.
तर म्हटलं जरा तुमच्या हाताने पवित्र याने टाकून द्यावं म्हटलं, नाही का?
हो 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 हो, चालेल, काय हरकत नाही. घालायलाच पाहिजे, माळ तर पाहिजे गळ्यात.
हो, आज कुठे?
बाकी बरं आहे ना मग?
हो, बाकी बरं आहे, निवांत चालू आहे आता, नाही का? आपली तब्येत पाणी ठीक आहे ना?
बर बर. हो हो हो, व्यवस्थित.
आज नाही का कुठं तारीख वगैरे तुमची?
नाही, आज नाही घेतला कार्यक्रम जरा याच्यामुळेच.
हा हा, वाढदिवसामुळे ना.
हा, कार्यक्रम असल्यावर मग जरा धावपळ असती.
किरण चौधरींचा कॉल आलता का तुम्हाला?
कोणाचे फोन वगैरे. <clears throat> किरण चौधरींचा नाही गड्या.
तो विसरला काय तुम्हाला?
येईल फोन त्यांचाही.
येईल येईल, स्टेटसला आहे मला वाटतं त्यांच्या, बरं का.
येईल आता. फोनच चालू आहेत सकाळपासून कोणाचे कोणाचे.
तेच ना, मला मी याच्यावरती पाहिलं आता ऑनलाईन स्टेटस पाहत होतो.
हो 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 हो.
म्हटलं चला भाऊंना कॉल करून पाहू, नाही का?
हो हो, बरं झालं फोन केला, बरं वाटलं.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल. जय शिवराय.
चालेल चालेल, हो हो, जय शिवराय, रामकृष्ण.
रामकृष्ण. हो हो.